शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. <clears throat> P के एम चिंच, थाई चिंच म्हणतो आपण. लोडिंग चाललं आहे. डॉक्टर चंद्रकांत कणसे सर, सरांचं पुण्यामध्ये क्लिनिक आहे आणि आळेफाट्याला पुणे जिल्ह्यात सरांनी चिंच लागवड केलेली आहे. गेल्या <clears throat> गेल्या आठवड्यात आपण सहाशे रोपं दिलेले आहेत. परत सरांनी हे हाताने नवीन रोपं घेतलेले आहेत. दोन वर्षाची चिंच, थाई P के एम चिंच म्हणतात. चिंचेची साईज मोठी येत्या आणि लावलं की आपल्याला दोनच वर्षात उत्पादन चालू होतं. आता ही जी रोपं आहेत, तीन किलोची बॅग आहे, दोनशे रुपयाला रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. परवाचाच व्हिडिओ आपण जो बघितला शिरूरमधला, चिंच लागवड झालेला, दोन वर्षात चिंच आलेली आहे.
तीन तीन भर. बाई, मी नव ही म्हणते बाया. हो, मी म्हणते.
तर चिंचेची साईज मोठी येते, काकण मोठं असते आणि चिंच लावली की दोनच वर्षात उत्पादन, <clears throat> कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी उत्पादन निघत असतं.
भर उचलला. तीन तीन भर तिथं.
लागवड अंतर बांधाला पंधरा बाय पंधरा, प्लॉटमध्ये वीस बाय वीस, एकरामध्ये एकशे वीस रोपं.
मग तिथं मापाय सांगा, मग तीन तीन न्या.
नर्सरी शासन मान्य, अनुदानाला बिल, खात्रीची रोपं व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता चिंचेची लागवड करताना आपण जी लागवड करतो, ही लागवड आपण ज्या शेतकरी बंधूंना शेती भरपूर आहे आणि शेती करायला वेळ नाही, त्यामध्ये डॉक्टर बंधू असतील, पोलीस अधिकारी असतील, शिक्षक लोक असतील, अशा बऱ्याच जे शेती करायला वेळ नाही अशा लोकांनी चिंचेची लागवड केली तर आपल्याला कमी पाण्यामध्ये उत्पादन चांगलं.
मला नाही तिथनं उतराय. तीन तीनच. बारकी तेवढी इकडे उचलून ठेवायची बा इकडं. काय?
त्याचबरोबर चिंच जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारं आणि ज्याचं काकण मोठं येतं, साईज मोठी येते, अशी थाई P के एम चिंच म्हणतात त्याला. मावशी, ते रोप बदल, ते बदल बदलते.
कडचं घे.
सिलेक्शन करून रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात, बघू शकतो आपण. मावशी, रोपं तिकडे लावा आता.
शे ठेवू का बाहेर?
हां, द्या ते, घ्या ते घ्या, चांगला आहे रोप.
म्हणजे चांगलं आहे घे.
तर ही जी चिंच आहे, ही चिंच लावल्यापासून अगदी आपल्याला दोनच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. चिंचेचं खोड बघू शकतो आपण. आता श्री चंद्रकांत कणसे सर आपले जुने कस्टमर आहेत. सरांनी पहिली रोपं लावलेली आहेत, परत ह्यावेळी आणि त्यांची डबल ऑर्डर आहे. अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चिंच जर म्हटलं तर जुन्नरमध्ये अनेक गावामध्ये आहेर सरांनी लावलेले आहे. त्याचबरोबर तनपुरे अण्णा म्हणून कवठे महाकाळमध्ये आहेत.
तीन तीन असू दे.
त्याचबरोबर डॉक्टर अजित पाटील खानापूरमध्ये लागवड झालेली आहे.
उचलायला ना गवी. मी तीन तीनच भरते.
तसेच चिंचेची लागवड सांगोला भागात आपली जास्त आहे, लातूरमध्ये, बीड, बार्शी ह्या भागात, कारण बऱ्याच शेतकरी बंधूंचे मुलं आहेत ही डॉक्टर, इंजिनियर, पोलीस अधिकारी असल्यामुळं शेती करायला वेळ नाही आणि एकदा लावली की दीडशे वर्ष उत्पादन चालू राहणारी ही P के एम थाई चिंच. रोपं दिल्यानंतर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. मी स्वतः बेई शहर आहे. महाराष्ट्रात माझी चिंचेची ऐंशी हजार एकर लागवड आहे आणि P के एम चिंच ही सर्वात ॲडव्हान्स जात आहे. थाई चिंच म्हणतात त्याला. त्याचबरोबर चिंच गेल्या वर्षी जागेवरती सहा हजार रुपये क्विंटलचा भाव शेतकऱ्यांच्या बांधावरती झाडून चिंच नेलेली आहे आणि चिंच आंबट गोड असते, त्याला बाजारामध्ये चांगली मागणी असते. ही जी रोपं आहेत ही लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल, स्वतःचे मदर प्लांट आहेत.
कलमं स्वतः बांधलेले आहेत आपण, त्यामुळे शेतकरी बंधूंना पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
ना.
अशी ही आपल्याकडं स्वतः बांधलेली कलमं. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर एकदा रोप लावले की त्याचं आयुष्यमान दीडशे वर्षापर्यंत आहे. असं हे आपल्याला जे रोप आहे हे बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.